नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 16 मे 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला, आवक 155 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1300 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढील बाजार समिती कोल्हापूर, आवक आहे 3940 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1700 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक आले 2516 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1400 रुपये, सर्वसाधारण दर 950 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड, आवक आली आहे 574 क्विंटल, किमान दर 1100 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये.